नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता नोव्हेंबरमध्ये आपण कुठल्या कुठल्या भाज्या लावू शकतो आणि त्या भाज्यांचे बी जर तुम्हाला घरी लावायचं असेल तर ते कशा प्रकारे लावायचं, त्याची योग्य पद्धत काय हे मी आज सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता आपण बघू आपल्याला कुठल्या कुठल्या भाज्या लावता येतील. हे बरेच भाज्यांचे सीड्स मी विकत घेतलेले, बियांचे पाकिटं. हे तुम्हाला असे कृषी भांडारमध्ये वगैरे मिळतील बघा, 20 रुपयाला 30 रुपयाला एक असे मिळतील किंवा मग असे तयार रोपं तुम्हाला नर्सरीमध्ये मिळतील. भाजीपाल्याच्या नर्सरी असतात ना, तिथे बऱ्याच प्रकारचे रोपं तुम्हाला मिळतात. जे वांगी, मिरच्या, भेंडी असे काही रोपं मिळतात ठराविक. तर सगळ्यात आधी आपण बघू मी काय काय आणलेले आहे, कुठले कुठल्या भाज्यांचे रोपं म्हणजे बी आणलेलं आहे. तर हे टोमॅटो आहे, हा आपला नॉर्मल टोमॅटो आहे नेहमीचा. आणि टोमॅटोची अजून एक व्हरायटी आणलेली मी, ते छोटे असतात बघा, चेरी टोमॅटो, खूप छान लागतात हे खायला, सॅलड वगैरेमध्ये पण किंवा तसे पण खायला. माझ्या घरात छोटे माझे नातवंड आहे त्यांना तर खूप आवडतात, त्यासाठी मी दरवर्षी लावत असते. तर ह्यावेळेस मी जरा वेगळी व्हरायटी आणली त्याची. त्याच्यानंतर हे आहे कॅप्सिकम स्नॅकी येलो. आत्ता पुण्यामध्ये हॉर्टिको प्रदर्शन झालं बघा, त्याच्यामध्ये मी काही सीड्स विकत घेतले. तर हे खूप वेगळं आहे. तिथे आम्हाला म्हणजे सॅम्पल पण होती, ते पण मी खाऊन बघितलं. ही मिरची आहे ना, आपण तशी खाऊ शकतो, म्हणजे अशी जशी आपण काकडी खातो ना तशी. तर इतकं सुंदर लागलं ना ते. मिरचीचे तिथे बरेच प्रकार होते, पण मी ते एक आणलं त्यातलं. त्याच्यानंतर गाजर, मुळा. आता काही अशा भाज्या आहेत आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार मी की त्या आपल्याला डायरेक्ट जमिनीमध्ये लावायच्या आणि काहींचे रोपं तयार करायचे. तर गाजर, मुळा आणि ह्या ज्या पालेभाज्या आहेत ना, हे धने समजा कोथिंबीर, मेथी, लाल माठे हा आणि पालक, ह्या आपल्याला डायरेक्ट लावायचे आहे. तुम्ही शेपू पण लावू शकता. त्याचे काही रोपं नसतात तयार करून घ्यायचे, ते डायरेक्ट तुम्हाला मातीमध्ये लावायचं. नंतर बीटरूट आहे, हे पण डायरेक्ट लावायचे. आता वेलवर्गीयमध्ये बऱ्याच भाज्या असतात. माझ्याकडे पहिलं काही बी आहे, पण हे पांढरं कारलं मला मिळालं, तर हे पण मी त्या एक्झिबिशनमध्येच घेतलं, हॉर्टिप्रोमध्ये. पांढरं कारलं घेतलं आणि काकडी. त्याच्यानंतर तुम्ही कारले, दोडके, परत काय असतं ते घोसावळं, असे बरेच वेलवर्गीयमध्ये तुम्हाला लावता येतात. आता तुमच्याकडे जागा किती त्याच्यावरती अवलंबून असतं तुम्हाला काय काय घ्यायचं. आता माझ्याकडे काही एवढी जागा नाही टेरेसवरती माझं, त्यामुळे मी थोडंफार घेतलं आहे. आता ते बी लावण्यासाठी सुरुवातीला आपल्याला काय पाहिजे, काहीतरी कंटेनर किंवा कुंड्या. तर असे हे सीडलिंग ट्रे असतात, हे तुम्ही वापरू शकता. किंवा असे हे छोट्या छोट्या कुंड्या सक्युलंट वगैरे घेतो आपण, त्याच्या आलेल्या असतात आपल्याकडे, त्यात पण लावू शकतो. किंवा मग हे असे कप असतात आपल्याकडं, त्यालाच खालनं छिद्र करायचे, हे पेपर कप आहे. पुन्हा हे डिस्पोजेबल ग्लास आहेत, हे तर आपण एखाद्या फंक्शनमधनं आणून धुवून आणि सुकवून ठेवू शकतो, ह्याला विकत घेण्याची पण गरज नाही आहे. तर त्यात पण खूप छान रोपं येतात.
तर ते रोपं लावण्यासाठी माती काय घ्यायची हे खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे मीडिया, पॉटिंग मिक्स. तर इथे मी माती वापरणारच नाही आहे. इथे मी कोकोपीट आणि गांडूळ खत घेतलेलं आहे. तर कोकोपीट कसं हलकं असतं आणि मॉइश्चर पण त्याच्यात टिकतं, तर त्याच्यामुळं रोपांना म्हणजे मुळ्या व्यवस्थित येतात आणि रोपं छान येतात, त्याच्यात जर्मिनेशन चांगलं मिळतं आपल्याला. मग त्याच्यानंतर याच्यात थोडीशी निंबोळी पण टाकणार आहे आणि थोडीशी हळद मी वापरणार आहे बुरशीनाशक म्हणून. अशा प्रकारे एकदम हलकं भुरभुरीत असं पॉटिंग मिक्स आपल्याला तयार करायचं आहे बी लावण्यासाठी. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मातीमध्ये पण तुम्ही लावू शकता, पण ह्याच्यामध्ये कसं आहे तुम्हाला रिझल्ट चांगले मिळतात. आणि तुम्ही जर नेहमी बागकाम करणारे असाल ना तर तुमच्याकडं असतात पण ह्या वस्तू घरी. कोकोपीट पण माझ्याकडे नेहमी असतं, निंबोळी पेंट पण घेतलेली असते आणि गांडूळ खत पण मी घेताना डायरेक्ट 30 किलोची गोणीच घेत असते, म्हणजे हे अवेलेबल असतं. तर त्याच्यानंतर आता त्याच्यामध्ये बी लावायचं आपल्याला. तर आपण आता हे आधी काढून घेतलं बघा मी याच्यामध्ये वाटीमध्ये एका, आणि ते असं टाकायचं आपल्याला 5 6 7 8 बी तुम्ही या कुंडीमध्ये टाकू शकता. आणि एक तुम्हाला दाखवायचं राहिलं, आपले जे कंटेनर येतात बघा आपल्याकडं पार्सलचे, त्याला झाकण पण असतं ऑलरेडी, त्यात पण खूप छान सीडचं जर्मिनेशन होतं बरं का. ते आपल्याला सीड लावल्यानंतर ना झाकून ठेवता येतं. जेव्हा आपण खूप सारे बी एका वेळेस लावतो ना तर ते आपल्याला लक्षात आलं पाहिजे उतरल्यानंतर की हे रोप कशाचं आहे, म्हणजे मग आपल्याला कोणत्या कंटेनरमध्ये लावायचं, कुंडीमध्ये लावायचं ते ठरवता येतं. तर त्याच्यासाठी तुम्ही काय करायचं, ह्या ज्या आईस्क्रीमच्या काड्या असतात ना त्या बघा 10 रुपयाला केवढ्या मोठ्या मिळतात, त्या मी आणून ठेवते आणि त्याच्यावर नाव लिहायचं आणि त्या कुंडीमध्ये ती दांडी अशी खोचून द्यायची, म्हणजे मग आपल्या लक्षात येतं का आता हे कशाचं बी उतरलं आहे म्हणून. आता हे पुढचं बी जे आहे ना ते लेट्यूस आहे, हे रेड लेट्यूस आहे. लेट्यूसमध्ये पण तिथे 2-3 प्रकार होते, पण मी फक्त हे रेड घेतलं कारण हिरवं मी एकदा मागच्या वर्षी लावलं होतं आणि त्याचं बी पण माझ्याकडे आहे. आता ते एवढे बी असताना आपल्याला इतकं वेगवेगळे प्रकार घ्यावेसे वाटतात आणि खूप लावावंसं पण वाटतं, पण आपल्याकडे जागा पण पाहिजे ना, थोडासा जागेचा विचार करावा लागतो मग, आणि मग आपण सगळ्याच गोष्टी काही घेऊ शकत नाही. आता गाजर आणि मुळा हे तर आपल्याला जमिनीमध्ये डायरेक्ट लावायचं आहे. त्याचा व्हिडिओ मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही दाखवलेलं आहे बघा कसं लावायचं. आता हे कारलं, तर कारल्याचं पण मी बी लावून घेणार आहे. कारलं पण तुम्ही डायरेक्ट मोठ्या कुंडीमध्ये लावू शकता, पण आज मी इथे 2 कुंड्यांमध्ये कारल्याचे 2-2 बी लावणार आहे. आता हे सगळं बी लावल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, परत त्याला त्याच्यावर कोकोपीटचा थर द्यायचा आहे, बी झाकल असं. तर बी वरनं किती झाकायचं हा एक प्रश्न असतो. तर बी जेवढं असतं ना थिकनेस त्याचं तेवढंच आपल्याला त्याच्यावरती आवरण द्यायचं असतं. तुम्ही मातीमध्ये लावा किंवा कोकोपीटमध्ये लावा. आता तुमच्याकडे जर समजा कोकोपीट नाही आहे ना तर तुम्ही काय करा, माती आणि त्याच्यामध्ये वाळू टाका मग थोडीशी, आणि मग निंबोळी पेंड वगैरे टाकून आणि त्यात लावा बी, त्यात पण चांगलं उतरतं बी.
अगदी कोकोपीट पाहिजेच असं काही नाही आहे, पण कोकोपीटमध्ये तुम्हाला रिझल्ट चांगले मिळतात आणि ज्यांच्याकडे शक्य आहे ना त्यांनी लावावं कोकोपीटमध्ये. आता पाणी दिल्यानंतर काय करायचं, हे मी असं झाकून ठेवणार आहे. तर ह्या झाकण्याचं कारण सांगते तुम्हाला. आता थंडी वाढलेली आहे तर मग सीडचं म्हणजे त्या बियांना उतरण्यासाठी थोडंसं उष्णता जर असेल ना तर बी लवकर उतरतं किंवा चांगलं उतरतं. तर ही उष्णता आपण त्यांना द्यायची आहे आणि हे थोडंसं सावलीमध्ये ठेवायचं आहे आपल्याला उचलून. म्हणजे मग हे बघा, आता हे डायरेक्ट लावलेलं आहे बरं का मुळा आणि वांगे, मिरची, हे रोपं मी नर्सरीतनं आणले होते. ही मेथी बघा किती छान उतरली मिरचीच्याच याच्यात. ह्या पालक, पुन्हा ही बघा ही आधी टाकलेली काही मेथी आहे आणि मेथीच्या कुंडीमध्ये ना मांजर बसली होती, त्यामुळे ती मेथी एवढी छान नाही म्हणजे राहिली, पण पालक आणि कोथिंबीर खूप छान आलेली आहे. आता इथे मी गाजर लावलेलं आहे. तर आता तुम्ही बघितलं माझ्याकडं कुंड्यांमध्ये मी पहिला पण लावलेला भाजीपाला दाखवला.
नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
तर अगदी सहज लावता येतो भाजीपाला, लावणं काही विशेष नाही आहे.
बऱ्याच जणांनी मला विचारले की आता आपण कुठल्या कुठल्या भाज्या लावू शकतो.
फक्त कुंडीमध्ये लावायचं म्हटल्यानंतर काय करायचं आहे, आपण त्याला खत भरपूर घालायचं आहे.
तर आज आपण बघू कुठल्या भाज्या लावायचं, त्याच व्हिडिओ आहे आपला कुठल्या भाज्या लावायच्या याच्याविषयी.
म्हणजे जेवढी माती तेवढंच तुम्ही खत घ्या, किंवा 50% माती घेतली तर त्याला कमीत कमी 30% खत घाला आणि त्याच्यानंतर 20% तुम्ही त्याच्यात काही कोकोपीट आणि वाळू मिक्स करा.
त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
म्हणजे मग आपल्या भाज्या छान होतात. माती चांगली असली ना की भाज्या म्हणजे तुम्हाला उत्पन्न मिळतं.
आता हे बघा, सगळ्यात पहिलं म्हणजे टॉमॅटो.
आणि त्याच्या लावल्यानंतर महिनाभर तुम्ही त्याला खत नका देऊ, पण त्याच्यानंतर तुम्हाला दर 15 दिवसांनी काहीतरी खत द्यायचं आहे, लिक्विड खत तरी द्यावंच लागणार आहे.
तुम्ही आता टोमॅटो लावू शकता. एक तर टोमॅटोचं तुम्ही बी आणा किंवा मग आता तुमच्याकडे जर खूप थंडी असेल तर रोप उतरायला थोडासा वेळ लागतो, तर मग नर्सरीतनं पण तुम्ही रोपं आणू शकता.
तर बघा, असं तुम्हाला जर <clears throat> लावायची इच्छा असेल ना भाजीपाला, तर तुम्ही अजूनही बिया आणू शकता किंवा नर्सरीत जाऊन रोपं आणू शकता.
तर आज आपण आता बघणार आहोत बी कसं लावायचं, आता कुठले कुठले बी तुम्ही लावू शकता आणि ते बी कसं लावायचं हे पण आपण बघणार आहोत व्हिडिओसाठी.
पण तुमच्याकडे जर बिया असेल ना तर अशा प्रकारे लावा आणि भाजीपाल्याचा, घरच्या सेंद्रिय भाजीपाल्याचा आनंद घ्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप धन्यवाद.